सोलापुरात एकवीस हजार शर्टच्या बटनांपासून साकारण्यात आली छत्रपती शिवरायांची प्रतिमा. सोलापुरात छत्रपती शिवरायांना जयंतीनिमित्त आगळ्यावेगळ्या पद्धतीने मानवंदना देण्यात आली आहे. एकवीस हजार शर्टच्या बटनांपासून छत्रपती शिवाजी महाराजांची प्रतिमा साकारून ही मानवंदना देण्यात आली. सोलापूरचा सुप्रसिद्ध कलाकार विपुल मिरजकर यांनी ही प्रतिमा साकारली आहे. ही प्रतिमा साकारण्यासाठी चार दिवसांचा कालावधी लागलेला असून विविध रंगांच्या शर्टच्या बटनांचा वापर ही प्रतिमा साकारण्यासाठी करण्यात आलेली आहे. चार गुणिले पाच फुटाची ही कलाकृती आहे.
नमस्कार, मी चित्रकार विपुल श्रीपाद मिरजकर. दरवर्षीप्रमाणे याही वर्षी शिवजयंतीनिमित्त एकवीस हजार शर्टच्या बटनापासून मी छत्रपती शिवाजी महाराजांची प्रतिमा साकारलेली आहे. ते मला साकारण्यासाठी चार दिवसाचा कालावधी लागलेला आहे. त्यामध्ये मी चार कलरचा श शर्टचे बटन मी यूज केले आहे आणि ते मला साकारताना माझी आई पण मला त्यामध्ये मदत केलेली आहे आणि मला याच्यासाठी सहकार्य म्हणून बसवराज कडगंची आणि पंकज शाह यांनी मला मदत केलेली आहे आणि सगळ्या शिवभक्तांना शिवजयंतीनिमित्त खूप खूप शुभेच्छा देतो. धन्यवाद.
Bureau report, S B N Marathi, Solapur.